मकर संक्रांत. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्याचे मकर राशीत संक्रमण होते तेव्हा याला मकर संक्रांती म्हणतात. हिंदू दिनदर्शिकेनुसार पुढच्या वर्षी 2026मध्ये मकर संक्रांती बुधवार 14 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ दुपारी 3:13 ते 5:45, एकूण 2 तास 32 मिनिटे. मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ दुपारी 3:13 ते 4:58 पर्यंत चालेल, एकूण 1 तास 45 मिनिटे. हा सण सूर्याचे मकर राशीत संक्रमण दर्शवितो, जो दीर्घ आणि उज्ज्वल दिवसाची सुरुवात दर्शवितो. सूर्यदेवाला समर्पित हा सण संपूर्ण भारतात पोंगल, उत्तरायण, माघ बिहू अशा वेगवेगळ्या नावांनी साजरा केला जातो. हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. यंदाची मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे, त्यामुळे ह्या दिवशी पिवळा रंग वर्ज्य आहे. म्हणजेच पिवळा रंगाचा वापर या दिवशी करायचा नाही. मुळात पिवळा हा उत्सवाचा रंग आहे. अगदी संक्रांतीच्या हळदी कुंकवात देखील हा रंग येत असल्याकारणामुळे यंदा हळद लावायची नाही का, अशा शंका अनेकांच्या मनात येत आहेत. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी घालता येणार नाही. त्याऐवजी लाल, हिरवा, केसरी तसेच मकर संक्रांतीचा काळा रंगावर आधारित वस्त्र तसेच साडी परिधान करू शकतात. संक्रांतीला यावर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू निषिद्ध जरी असल्या तरी दागिने घालू शकतो. सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही, तो शृंगार असून मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्री सोन्याचे दागिने घालू शकते. संक्रांतीच्या सुगड पुजताना आणि हळदी कुंकू दरम्यान हळद लावावी का? सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढे महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु या वर्षी मकर संक्रांत याच रंगावर आल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झाला आहे. पण संक्रांतीचा सण मुळात सौभाग्याचा असल्याकारणामुळे या दिवशी हळदी कुंकवाला हळद नाही लावली तर कसे चालेल? त्यामुळे संक्रांतीला तुम्ही हळद लावू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.